पार्टीचा आनंद आणि जेवण खास. हॉटेल राजाधिराज म्हणजे एकदम झकास. बर्थडे पार्टी, किटी पार्टी असो वा गेट टुगेदर, फॅमिलीची स्वतंत्र सोय आणि playing area, veg, non veg, tandoori, Chinese पदार्थांची लज्जत, A C rooms, A C conference hall, swimming pool. नव्याने सुरू होत असलेली family restaurant hotel Rajadhiraj, Karad Tasgaon road, Palus. Amanapur येथे तरस सदृश प्राण्याच्या हल्ल्यात दोन शेळ्या दगावल्या, एक जखमी. पलूस तालुक्यात शेळ्या मेंढ्यांवर अज्ञात हिंस्र प्राण्यांच्याकडून हल्ले होण्याचे प्रकार गेल्या काही वर्षात वाढले असून यामुळे शेतकरी वर्गामध्ये चिंतेचे वातावरण पसरलं आहे. नुकतेच आमणापूर येथील शेतकरी मेहबूब नबी संदे यांच्या बंदिस्त गोट्यावर असणाऱ्या शेळी, पाट, बोकड यांच्यावर तरस सदृश प्राण्याने हल्ला केला. पलूस आमणापूर रोडवरील गट नंबर दहा तेवीसच्या शेतात असणाऱ्या गोट्यामध्ये तरस सदृश प्राण्याने हल्ला केल्यामुळे शेळी व कोकराचा बळी गेला असून एक कोकरू गंभीर जखमी आहे, तर सुदैवाने इतर चार शेळ्या बचावल्या आहेत. तर शेळी कोकरू दगावल्यामुळे संबंधित शेतकऱ्याचे मोठे आर्थिक नुकसान झालं आहे. आज पहाटे रात्री चारच्या सुमारास ही घटना घडली. घटनेची माहिती समजताच वन विभागाच्या वतीनं वनपाल अशोक जाधव, सुरेखा जाधव, वनरक्षक सुरेखा लोहार, पहारेकरी गणेश कांबळे, नितीन पवार, तन्मय कांबळे यांच्याकडून घटनास्थळाची पाहणी करण्यात आली. तर पशुधन विकास अधिकारी पाटील यांनी उत्तरीय तपासणी केली. या हल्ल्याच्या घटनेची दखल घेऊन शासनाकडून या शेतकऱ्याच्या कुटुंबियास भरीव अशी मदत करावी अशी मागणी शेतकरी व ग्रामस्थ यांच्या वतीनं करण्यात आली. वनक्षेत्रपाल पलूस कडेगाव संतोष शिरसटवार यांनी सदर परिवारास वन विभागमार्फत शासकीय नियमानुसार मदत करण्यात येईल असं आश्वासन दिलं. तसेच वन्यजीवांपासून पाळीव प्राण्यांच्या रक्षणासाठी शेतात तसेच निर्जन ठिकाणी गोठा असेल तर जाळी मारून बंदिस्त करणे, संध्याकाळच्या वेळी मिरचीची धुरी करणे, प्राणी दिसत असेल तर पाठलाग न करता आवाज करणे, तसेच याबाबत तात्काळ वन विभागास कल्पना देण्याचे आवाहन केलं आहे.